Welcome GK Study Point. प्रश्न क्रमांक 1, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? उत्तर स्वामी विवेकानंद. प्रश्न क्रमांक 2, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 3, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आत्माराम पांडुरंग. प्रश्न क्रमांक 4, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 5, दिग्दर्शन हे मासिक कोणी सुरू केले? उत्तर बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक 6, इंदुप्रकाश वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर न्यायमूर्ती रानडे. प्रश्न क्रमांक 7, मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली? उत्तर दादोबा पांडुरंग. प्रश्न क्रमांक 8, निष्काम कर्म मठची स्थापना कोणी केली? उत्तर महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 10, आर्य महिला समाजची स्थापना कोणी केली? उत्तर पंडिता रमाबाई. प्रश्न क्रमांक 11, हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 12, भारत सेवक समाजची स्थापना कोणी केली? उत्तर गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 13, गीताई हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 14, सेवा सदनची स्थापना कोणी केली? उत्तर रमाबाई रानडे. प्रश्न क्रमांक 15, एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर न्यायमूर्ती रानडे. प्रश्न क्रमांक 16, परमहंस सभेची स्थापना कोणी केली? उत्तर दादोबा पांडुरंग. प्रश्न क्रमांक 17, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 18, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? उत्तर ग. वा. जोशी. प्रश्न क्रमांक 19, शतपत्रे कोणी लिहिली? उत्तर गोपाल हरी देशमुख, लोकहितवादी. प्रश्न क्रमांक 20, ग्रामगीता कोणी लिहिली? उत्तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक 21, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक 22, एकूण शतपत्राची संख्या किती होती? उत्तर एकूण 108 होती.